सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
नागठाणे येथील बालगंधर्व विद्यालयात रंगला आषाढी वारी सोहळा. नागठाणे तालुका पलूस येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयात आषाढी वारी दिंडी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध पारंपरिक वेशभूषा परिधान करून संपूर्ण नागठाणे गावामधून टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये दिंडी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात काढली. यावेळी जीवन विकास संस्थेचे सदस्य संपतराव पाटोळे व मंगल पाटोळे यांच्या शुभहस्ते सपत्नीक पालखीची आरती करण्यात आली. त्यानंतर रिंगण सोहळा संपन्न होऊन संपूर्ण नागठाणे गावातून हा दिंडी सोहळा पार पडला. यावेळी ठिकठिकाणी महिलांनी पालखीचे औक्षण केलं. त्यावेळी विद्यालयाच्या वतीनं मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक कारंडे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.